शिरूरमधील बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मुलाचा झालेला मृत्यू ही घटना दुर्दैवी आहे आणि याबाबत बिबट्याच्या वावराबाबत केंद्र सरकारशी बोलू असं मत उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी व्यक्त केलं. आपण पाहिलं शिरूरमध्ये बिबट्याची दहशत पसरली आणि या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये एका चिमुकल्याचा मृत्यू झालाय. 13 वर्ष एका मुलाचा मृत्यू झालाय. तर या प्रकरणात आता उपमुख्यमंत्री ajit pawar यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. या संदर्भात ते सरकारशी बोलणार आहेत असं मत त्यांनी व्यक्त केलंय.
संख्याच एवढी वाढली की आज तिथं माणसांना काम करणं मुश्किल झालं आहे आणि त्याचा अतिरेक शेवटी आज झाला आणि लोकांनी फॉरेस्टची गाडी जाळली. कारण फॉरेस्टची ती जबाबदारी आहे की आपण बिबट्यांना आवर घातला पाहिजे. आता ही कुठल्या डिपार्टमेंटची जबाबदारी आहे हे आम्ही एक दुसऱ्यावर ढकलाढकली न करता हे आमची राज्य सरकारची जबाबदारी आहे. आम्हाला केंद्र सरकारच्या वन विभागाची पण त्याच्यामध्ये मदत लागणार आहे, त्या मंत्र्यांशी पण आम्ही बोलू.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.